शरद पवारांना सर्वाधिक राग आहे तो छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील अशा सहकाऱ्यांचा. अगदी त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना राग आहे तो shambhuraj desai यांच्याबद्दल. पाटणच्या खोऱ्यात ना पक्ष चालतो ना वोट बँक चालते. इथं चालतात ते फक्त दोन गट, एक म्हणजे देसाई गट आणि दुसरा म्हणजे पाटणकर गट. लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी विधानसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून ते तब्बल 33 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. ते राज्याचे गृहमंत्रीही झाले. याच बाळासाहेब देसाई यांच्या निधनानंतर मात्र देसाई गट हा अशक्त झाला होता. 1993ची पोटनिवडणूक, त्यानंतर 85ची निवडणूक, 90 आणि 95 अशा सलग 4 निवडणुकीत देसाई गटाला पराभवाचा धक्का बसला होता. तेव्हा मात्र पाटणकर गटाने या तालुक्यावरती एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. अशातच देसाई गटाला उभारी दिली ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी. निवडणूक प्रचाराशिवाय बाळासाहेब ठाकरे हे सहसा दौरे किंवा प्रवास टाळत होते. त्यानंतरही 1997 साली पाटणसारख्या ग्रामीण ठिकाणच्या कार्यक्रमाचं त्यांनी निमंत्रण स्वीकारलं आणि shambhuraj desai यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश झाला. याच कार्यक्रमात shambhuraj desai यांना महाराष्ट्र राज्याचं सहकार परिषदेचं अध्यक्षपदही बहाल करण्यात आलं आणि देसाई गटाचा लाल दिवा पुन्हा तालुक्यात फिरू लागला. तिथूनच देसाईंनी मागे वळून बघितलं नाही. 2004मध्ये shambhuraj desai हे आमदार झाले आणि तब्बल 20 वर्षांनंतर पाटण तालुक्यात देसाई गटाने गुलाल उधळला. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर उद्धव ठाकरे यांचाही shambhuraj desai यांच्यावरचा लोभ कायम होता. शिवसेना विधिमंडळ गटाच्या चर्चा रणनीतीमध्ये उद्धव ठाकरे हे shambhuraj desai यांना आग्रहाने सहभाग देत होते. विधानसभा तालिकाध्यक्ष म्हणून अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात समतोल राखताना ते दिसून येत होते. 2019मध्ये आघाडी सरकारमध्ये सुद्धा शंभूराज हे मंत्री झाले. थोडक्यात काय तर जो स्नेह, जी ताकद पवारांनी भुजबळ आणि वळसे पाटलांना दिली होती, अगदी तीच ताकद ठाकरेंनी देसाईंना दिली आहे. त्यानंतरही त्यांनी ठाकरेंची साथ सोडत मात्र शिंदेंसोबत जाण्याची रिस्क घेतली आणि तेव्हापासूनच ज्या काही आमदार आणि मंत्र्यांचा पराभव करण्याची ठाकरेंची मनापासूनची इच्छा आहे त्यात shambhuraj desai यांचं नाव हे अगदी डोळे झाकून सांगता येईल. तर letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या आपल्या विशेष सिरीजमध्ये पाहूयात या ठाकरेंच्या प्रयत्नांना यश येण्याचे कितपत चान्सेस आहेत ते.
चांदा ते बांदा पुन्हा होणार धुमशान. घुमणार तुतारीचा आवाज की पेटणार ठाकरेंची मशाल. काँग्रेसच्या हाताला मिळणार का साथ? भाजपचा जखमी शेरही उतरलाय मैदानात. शिंदेंची ताकद तारणार का महायुतीचे जहाज? अजितदादांचे गुलाबी वादळ घोंगावणार की बसणार?
प्रकाश आंबेडकर यांचे डावपेच कसे राहणार? मनसेचे इंजिन यंदा तरी धावणार? महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे ग्राउंड अपडेट्स आणि सविस्तर विश्लेषण ग्राउंड झिरो फक्त letsupp मराठीवर.
पाटणमध्ये 1951 ते 1983 अशी सलग 33 वर्ष बाळासाहेब देसाई हे आमदार होते. त्यानंतर 2004 पर्यंत विक्रमसिंह पाटणकर यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. तर 2004 साली shambhuraj desai यांनी विजय मिळवला आणि मंत्री असणाऱ्या विक्रमसिंह पाटणकर यांचा त्यावेळेस 5851 मतांनी पराभव केला. 2009 साली चुरशीच्या झालेल्या लढतीत विक्रमसिंह पाटणकर यांनी अवघ्या 580 मतांनी बाजी मारली. 2014मध्ये विधानसभा निवडणुकीत विक्रमसिंह पाटणकर यांच्या जागेवर मात्र त्यांचे पुत्र सत्यजित सिंह पाटणकर यांनी निवडणूक लढवली. यात shambhuraj desai यांना 1,04,095 मतं तर सत्यजित सिंह पाटणकर यांना 85,144 मतं मिळाली होती. तेव्हा shambhuraj desai यांचा अवघ्या 19,000 मतांनी दणदणीत विजय झाला होता आणि आजवरचा हा पाटण मतदारसंघातील सगळ्यात मोठा मार्जिनचा विजय ठरला होता. 2019 मध्ये सुद्धा हेच चित्र कायम राहिलं आणि देसाई यांचा 14,000 मतांनी विजय झाला. आता यंदाच्या निवडणुकीतही हे दोन्ही गट पुन्हा आमने सामने येणार आहेत, पण यंदा समीकरणं काहीशी वेगळी आहेत. देसाईंनी शिंदेसोबत जाण्याची भूमिका घेतली, पण ते राज्य उत्पादन शुल्क सारख्या महत्त्वाच्या खात्याचे कॅबिनेट मंत्री झाले. जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडे आलं, त्यामुळे तालुक्यात आणि जिल्ह्यात ताकद बाळगून आहेत. तर जिल्हा नियोजनाचा सगळा निधी सुद्धा हा shambhuraj desai यांच्याच हातात आहे. पाटण तालुक्याला ते सढळ हाताने निधी वाटताना दिसतात. गावातील पुढाऱ्यांना बोलावून किती निधी पाहिजे याची यादी सादर करायला सांगतात आणि त्यानुसार तरतूद करतात. त्यातूनच ते स्थानिक नेत्यांशी आणि लोकांशी संपर्क टिकवून ठेवतायत. तर गत 5 वर्षांमध्ये देसाई यांनी बाजार समितीवरची पाटणकर गटाची 40 वर्षांची सत्ताही खालसा केली आहे. पंचायत समितीमध्ये सुद्धा सभापती बसवलेत, शेकडो ग्रामपंचायती ताब्यात घेतल्यात. अनेक जण आजही देसाई गटात जाहीर प्रवेश करताना दिसतात. थोडक्यात काय तर पाटणकरांचा गट उबदारी येणार नाही याची देसाईंनी पुरेपूर काळजी घेतल्याचं दिसून येतंय. पण मांजरीला कोपऱ्यात दाबणं हे जास्त दिवस शक्य नसतं. त्याचप्रमाणे पाटणकरांनी उसळी मारली. आधी पाटणची नगरपालिका मारली, मग जिल्हा बँकेला देसाईंचा पराभव केला. अवघ्या 14 मतांनीच पाटणकर निवडून आले. सकस दूध संघाच्या माध्यमातून तालुक्यासह जिल्ह्याच्या अर्थकारणाला त्यांनी हातभार लावलाय. महाविद्यालय आणि नवीन येऊ घातलेल्या शुगर क्रेन प्रकल्पातून त्यांनी आर्थिक चक्रही फिरती ठेवली आहेत. सलग 2 विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही पाटणकर गटानं आपलं अस्तित्व टिकवून ठेवलंय.
पाटणकरांनी यंदाच्या लोकसभेला सुद्धा मजबूत काम केले, त्यामुळे पाटण मतदारसंघात महायुतीची आघाडी ही अवघ्या 3000 मतांवर आली आहे. शिवाय श्रीनिवास पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण या ज्येष्ठ नेत्यांना मानणारा सुद्धा एक मोठा वर्ग या पाटण तालुक्यात आहे. आता सत्यजित पाटणकर यांच्या मदतीला ठाकरे गट आहे. देसाई यांच्या भूमिकेमुळे शिवसैनिकांच्या नाराजीला harshad kadam यांच्या रूपाने नवीन चेहरा मिळालाय. आदित्य ठाकरे आणि संजय राऊत हे सुद्धा या मतदारसंघाकडे लक्ष ठेवून आहेत, पण जागा वाटपात हा मतदारसंघ शरद पवार घेतील असंच दिसून येतंय. या परिस्थितीमध्ये कदम यांनी पाटणकरांना मदत केल्यास त्यांच्याही राजकीय भविष्याला चालना मिळू शकते असं स्थानिक पत्रकारांचं सांगणं आहे. एका बाजूला या राजकीय घडामोडी घडतायत, पण या राजकारणात आणि आव्हान प्रति आव्हानात तालुक्यातील सामान्य जनतेच्या पदरात नक्की काय पडेल याची उत्तरं कोणताही नेता, पदाधिकारी किंवा मतदारही देऊ शकत नाहीत. या तालुक्यात अद्यापही बहुतांशी समस्या कायम आहेत. मतदारसंघात तरुणांच्या हाताला रोजगार देऊ शकेल असा मोठा एखादा प्रकल्पही नाहीये. परिणामी तालुक्यातील तरुणांना कोल्हापूर, पुणे किंवा मुंबईशिवाय पर्याय नाहीये. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा तालुका अशी पाटणची ओळख आहे, पण मुख्य रस्त्याची अवस्था मात्र बिकट आहे. पाटण शहरापासून 20 किलोमीटरवरच कोयना आहे, पण तिथं पोहोचायला सुद्धा 1 तास लागतो. ज्या कोयना धरणामुळे राज्यासह शेजारच्या राज्यांनाही पाणी मिळतं, निम्म्याहून अधिक राज्याला वीज मिळते, ते धरण असून सुद्धा तालुक्यातील अनेक गावं ही पाणी आणि विजेपासून वंचित आहेत. खोऱ्यातील अनेक गावांमध्ये आजही प्राथमिक आरोग्याची धडपड सुरू आहे. कोयना बोटिंग बंद पडले. मल्हारपेठला कोट्यवधी रुपये खर्च करून पोलीस स्थानक बांधलं, मात्र इथं मनुष्यबळाचा अभाव आहे. पर्यटन विकासाचा प्रकल्प सुद्धा जावळी तालुक्यात गेलाय, तर कोयना अभयारण्याच्या माध्यमातून पर्यटनाचं आजही स्वप्नच आहे. कोयना प्रकल्पग्रस्तांच्या समस्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. त्यामुळेच स्थानिक नेत्यांनी येणाऱ्या काळात राजकीय संघर्ष जरूर करावा, मात्र जनतेचे होणारे हालही लक्षात घ्यावेत अशी भावना या मतदारसंघातील नागरिक व्यक्त करतायत. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.